Pusad येथे ट्रकच्या धडकेत युवक ठार. ट्रक चालकाने आपले वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणाने चालवून रस्ता ओलांडणाऱ्या युवकास धडक दिली. या धडकेमध्ये युवक ठार झाल्याची घटना घडली आहे. सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान शिवाजी वॉर्डातील पस्तीस वर्षीय युवक सतीश नारायण जाधव हा रस्ता ओलांडत असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुभाष चौकाकडे जाणाऱ्या एम एच एकोणतीस टी बावीस अठ्ठ्याऐंशीच्या ट्रक चालकाने आपले वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणाने चालवून सतीश यास धडक दिली. यामध्ये तो गंभीररित्या जखमी झाला आणि गंभीर अवस्थेमध्ये सतीश जाधव यांना घटनास्थळावरील इसमांनी लगेच लाईफलाईन हॉस्पिटल इथे भरती केले. मात्र गंभीर अवस्था असल्यानं डॉक्टरांनी पुढील उपचारास यवतमाळ इथे त्यांना नेण्यास सांगितले. यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालयात उपचाराअंती सतीश जाधव यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेबाबत मृतकाचे नातेवाईक यांनी पुसद शहर पोलीस स्थानक इथे दिलेल्या तक्रारीवरून ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. ट्रक आणि ट्रक चालक यास ताब्यात घेऊन पुढील तपासास सुरुवात करण्यात आली आहे. Bureau report, Marathi nine news, Pusad.